महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या दोन प्रमुख संघटना, वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन आणि लिंगायत संघर्ष समिती, या संघटनांच्या वतीनं येत्या 21 आणि 22 सप्टेंबरला लिंगायतांची राजधानी असलेल्या लातूरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलेलं आहे. त्यामध्ये व्हाया बिझनेस एक्स्पो, ज्या माध्यमातून, ज्या एक्स्पोमध्ये वीरशैव लिंगायत समाजातल्या विविध उद्योग, उद्योजक, व्यावसायिक एकत्र येणार आहेत आणि आपापसामध्ये व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरा उपक्रम आहे स्मॉल मशिनरी एक्स्पो. या एक्स्पोमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या केवळ 5,000 रुपयापासून 5 लाख रुपयेपर्यंत किंमत असलेल्या 100च्या वर मशिनरीज त्या ठिकाणी आणल्या जाणार आहे आणि त्या मशिनरीच्या माध्यमातून विशेषतः महिला बचत गटांना, सुशिक्षित बेरोजगारांना उत्पादन कसं घ्यायचं, त्या उत्पादन घेतल्यानंतर त्याचं पॅकिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग कसं करायचं याविषयी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याचबरोबर नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून वीरशैव लिंगायतल्या समाजातल्या तरुणांना मुंबई, पुण्यातल्या कंपन्यांमध्ये नोकरी मिळण्यासाठी 22 ते 25 कंपन्या त्या ठिकाणी येणार आहेत. त्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांच्या मुलाखती घेतल्या जातील आणि त्या मुलाखतीमध्ये पास झालेल्या तरुणांना जागेवरच अपॉइंटमेंट लेटर देण्याचा उपक्रम आयोजित केलेला आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या लिंगायतांची संख्या 1 कोटी इतक्या संख्येनं महाराष्ट्रात लिंगायत समाज आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या 7 ते 8% इतक्या प्रमाणामध्ये लिंगायत समाज बांधव महाराष्ट्रात आहे. आम्ही एक राजकीय भूमिका घेणार आहोत की प्रत्येक पक्षामध्ये 7 ते 8% इतक्या प्रमाणामध्ये लिंगायतांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. त्यामागची आमची घोषणा अशी आहे, लोकसंख्या में जिस समाज की जितनी हिस्सेदारी, उस समाज को सत्ता में चाहिए उतनी भागीदारी. ही घोषणा देऊन आम्ही लिंगायत हक्क परिषदेचं आयोजनसुद्धा लातूरमध्ये केलेलं आहे. स्वर्गीय मुरुगप्पा खुमसे नगर अशा वेगळ्या नगराची निर्मिती करून त्या नगरामध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची नम्र विनंती. जय हिंद, जय लिंगायत.